केला पाहिजे. ही तर मेन पॉइंट आहे. संपला पुढा. उंची लय झाली, खाली जातोय लय. खालनं मोकळा आहे का?
होतंय का नाही उलट्यानं?
आले आले आले.
पाय काढा बाजूला, पाय तसं उभं राहायचं नसतं बाहेर.
हा, बाहेर उभं राहा.
वर येऊ दे, असं वर आला पाहिजे, फेस तरी वर आला पाहिजे.
थांब थांब, माहिती सांग रे बाळा, काय केलंय?
आधी ज्वालामुखी अशी फुटणार, बटन टाकलं अलाराम वाजलं, मग माणूस जाणार.
नाही नाही, हातात काय लागलं? स्टिंग होय, स्टिंग न चालतंय होय हे. ज्वालामुखी बाहेर आला नाही बरं का पण.
बाळा सांग तुझ्या उपकरणाची माहिती.
पवनचक्की इथं लागली नाही तर लाईट.
कुठं लाईट आहे?
हम्म हम्म.
काय उपकरण आहे?
Cooler.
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 काय आहे बाळा? कूलर.
सोलरवर.
कूलर.
आत बॅटरी बॅटरी संपली की सोलरवर चार्ज करायचं.
कूलर.
इकडे उकडाच जास्त, त्यामुळे कूलर बनवलाय पोरांनी.
त्याचं नाव जर बरोबर असलं,
त्याचं काय नाव आहे?
बरोबर असेल तर वाजणार, आणि नसेल तर नाही वाजणार.
वाजणार. काय आहे हे? याला काय म्हणायचं?
हे नाव सांग की.
नाव काय?
काही तू नुसतं बसवलंय का?
अरे बाळा, याला काय तर नाव आहे, याला काय तर नाव आहे, याला
हा, त्याला ते हे जोडलं नाही वाटलं.
हीच नाव आहे ना इकडची.
जोडलं नाही.
<laughs> बंद करा. नाही, मॅथ प्रोजेक्ट आहे त्याचा.
सांग काय केलंय तू तयार?
जे पोकलँड ऑपरेटर करतो तेच आहे ना आपलं. हा बर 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 आला
सांग बाळा काय केलंय?
तिथं आणखी जरा
काय प्रोजेक्टचं नाव काय तुमच्या? काय?
विजेची
बचत, विजेची बचत. छान.
सेन्सर का करा की चालू.
पाणी दाबावर हायड्रोलिक बटन
ट्रॅक्टर कशाला आपल्याला बोलावलाय तू? मग आपण केलं असतं की काम.
आणि इंजेक्शन दाबलं की मग ते मूव्ह करतं पाण्याच्या दाबावर जे.
वर्किंग करताय, छान आहे.
हा सांग बाळा परत,
पाण्यावर
काय उपकरण आहे?
Hydraulic machine.
कशावर चालतंय हे?
पाण्या भूकंप रोधक यंत्र.
भूकंप.
भूकंप.
रोधक यंत्र.
छान. माहिती सांग ना जरा,
ती भूकंप यायच्या अगोदर थोडा संदेश.
माहिती समजणार आपल्याला भूकंप होणार आहे म्हणून.
भूकंप म्हणजे कशामुळे होत? भूकंप मोजण्याचे एकक कुठले?
Richter scale.
काय कूलरच नाही झाले.
कूलर कूलर
काय होत आहे र कूलरनी?
हवा येते, परत ते इलेक्ट्रिक आहे.
बरं, आपल्या मानमध्ये जास्त गरम गरमी असते त्यामुळे कूलर केलाय का?
गरम
हो.
तुझं काय रे? कूलरच नाही का? असू द्या, चालतं.
कुठलं उपकरण आहे बाळा?
वॉटर लेवल इंडिकेटर.
वॉटर लेवल दाखवते.
पाण्याची टाकी भरल्यावर अलाराम वाजणार. ऑटोमॅटिक टाकी भरली की बंद होणार का?
बंद नाही.
अरे आता मशीन आलंय नवीन.
भूकंप
बघा की काय
उपकरणाची माहिती द्या बाळांनो.
भूकंप यंत्र आहे. त्यांनी भूकंप आला तर आपल्याला त्याची पूर्वसूचना मिळते.
भूकंपाची पूर्वसूचना मिळते. हा छान.
भूकंप लहरी कोणत्या थरातून वाहतात?
अरे सर तरी सांगा भूकंप लहरी. प्राथमिक, द्वितीय, तृतीय. हा, प्राथमिक स्तरातून कोणत्या भूकंप लहरी वाढल्या? कसल्या प्रकारचा भूकंप जाणवतो? जाऊ द्या, मग साधं विचार. भूकंप मोजण्याचे एकक
काय बनवलंय?
चिमणीतनं दूध जाणार आणि हे होणार आणि इथनं बाहेर येणार.
वा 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 वा, त्यांना मार्क्सच द्यायला पाहिजे.
कारखाना.
कारखान्याचं हे काय आहे?
धुराडी.
धुराडी. शुद्ध होणार म्हणजे कोणते घटक इथं राहणार?
घटक ॲब्झॉर्ब करणार.
बर.
बारके बारके. मग ती इथं इथनं तसं पुढं अजून तो कापूस आहे तो अजून ॲब्झॉर्ब करणार.
चांगली कल्पना आहे.
नाही, असू दे. ए,
आता धूर पण झालाय का? ही काय तुझं रे?
कसं सावध करतोय अगोदर दाखवा की आम्हाला. हा सांगा काय माहिती आहे.
म्हणजे झालं का नाही? वाच.
काय उपकरण आहे?
भूकंप यंत्र आहे, म्हणजे भूकंप यंत्र.
भूकंप यंत्र.
भूकंप आला की सावध करतो.
असा आवाज येतोय का?
भूकंप म्हणजे
नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे, दहाचा वर्ग शंभर आहे आणि एकचा वर्ग एकच आहे आणि दोनचा वर्ग चार आहे, तीनचा वर्ग नऊ आहे, चारचा वर्ग सोळा आहे, पाचचा वर्ग पंचवीस आहे, सहाचा वर्ग छत्तीस आहे, सातचा वर्ग एकोणपन्नास.
फक्त दहाच्या वर्गापर्यंत गेला. त्यातच करता आला असतं की रे. अरे दोन भाग इकडे आणि तिकडे एक करता आला.
चुकीत असलं तर वाजणार.
वर्ग शोधायचा संख्येचा.
हा, शोधायचा.
तुला उपकरणाला नाव का दिलं?
स्क्वेअर मॉडेल.
हे जे तुम्ही सांगताय
हा, संख्येचा स्क्वेअर शोधणे.
हा.
तुम्हाला पण
चौदाचा सांगा सांगा बरोबर बघू.
चौदाचा
काय मशीन तुमच्या हातात?
एकशे शहाण्णव. बरोबर असलं तर वाचतं, नाही तर वाजत नाही. अकराचा जर वर्ग बरोबर असला एकशे एक तर वाचतं, नाही तर वाजत नाही. चुकीचं असला तर वाजत नाही, बरोबर असलं तर वाचतं.
संख्येचा वर्ग शोधणे.
नव्वदचा घेतला हे राईट अँगल.
हम्म, नव्वद.
माहिती सांगा पुस्तक.
छोटे छोटे घे घेऊन, छोटे छोटे.
भारताला उपयोगी पडले हे चंद्रयान, इस्रो निर्मित चंद्रयानची प्रतिकृती.
अरे वा.
टाळ्या वाजवा.
हे जॉमेट्रिकल पार्क आहे. त्यामध्ये टाईप्स ऑफ क्वाड्रिलॅटरल, चौकोनाचे प्रकार, मेजरमेंट ऑफ अँगल, कोनांचे प्रकार आणि वर्तुळ आहे. त्याच्यातले जीवा, त्रिज्या, व्यास व्यास हे सर्व दाखवले आहे.
बंद केला.
रेन वॉटर सेन्सर, आपले कपडे जर बाहेर वाळत घातले असतील आणि पाऊस जर वरून पडला आणि पटकन कपडे आतमध्ये न्यायचे असतील आणि वेळ वाचवायचा असेल तर हे स्विच घरात बसवायचं, हे दाबलं की ऑटोमॅटिक आतमध्ये जातो आणि आपला वेळ पण वाचतो.
ही जॉमेट्रिकल पार्क आहे, म्हणजे आपण पार्कमध्ये जातो तर तिथं झाडे फुले बघतो, तर आपण इथं गणिताची मॉडेल बघणार आहोत. ही आहे पायथागोरस थेरम. पायथागोरस थेरमने आपण पायथागोरस बघू शकतो. इथं थिटा आहे, थिटा आपण बघू शकतो. इथं हायपोटेनस, म्हणजे ह्याला पुढे गेलं म्हणजे आपल्याला हायपोटेनस लागतो आणि असेंडिंग डिसेंडिंग म्हणजे चढता उतरता क्रम, हे पण थिटाच आहे. आणि ही अँगल्स ऑफ इक्विलेटरल आणि हे थिटा.
छान.
प्लांट सेल ॲनिमल सेल आहे डिफरंट. सेल मेम्ब्रेनमध्ये ॲनिमल सेल प्रेझेंट असतो आणि प्लांट सेलमध्ये प्रेझेंट आणि सेल वॉल ॲनिमल सेलमध्ये अबसेंट असतो आणि प्लांट सेलमध्ये प्रेझेंट असतो. लायसोसोम्स ॲनिमल सेलमध्ये प्रेझेंट असतो आणि प्लांट सेलमध्ये अबसेंट असतो. प्लास्टिड्स ॲनिमल सेलमध्ये अबसेंट आणि प्लांट सेलमध्ये प्रेझेंट आणि व्हॅक्युअल्स दोन्ही प्रेझेंट असतो. गोल्गी कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स दोन्ही पण प्रेझेंट असतो आणि
दाखव की असं हे करून.
एंडोप्लाझमिक रेटिक्युलम दोन्ही पण प्रेझेंट असतो.
पेशी.
हा मायक्रोस्कोप आहे, यातून सूक्ष्मदृष्ट्या दिसते.
दिसते का?
सर, एक लाईट असं.
बघा बघा.
दिसतंय की सर? लाईट मोबाईलची लावू का?
आहे.
तुमचं काय?
चांगला.
हे करा थोडं.
सांग बाई.
एवढं एवढं.
जोड मशीन होय.
अरे वा, पाडे बदलतात म्हणजे?
पाडे म्हणजे त्याला म्हणायचे.
पाड्याची बॉटल. पाड्याची बॉटल आहे. पाणी पीत पीत पाणी पाणी पाठ करा. ठीक आहे. पण हे कुठं आहे पाटी? कुठं आहे तुझी?
हा, मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल.
पाटी पाहिजे.
काय बोल मग. सांगा रे.
हे मॅथ शेप्स आहे, म्हणजे रेक्टँगल, सर्कल. ही संख्यांचा परिवार आहे, एक रिअल नंबर, नॅचरल.
घोरपडे काय केलंय?
Math shapes.
विभावरी, माहिती सांग की तू.
हे आहे माझं नम Good morning everyone, my name is Vibhavari Deshmukh. हा आहे माझा नंबर सिस्टीम टावर. बेसला आहेत नॅचरल नंबर्स, त्यामध्ये झिरो ॲड केला की होल नंबर्स. परत आहेत अ, शून्याच्या उजवीकडे आणि डावीकडे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह नंबर्स असतात, अ, ते असतात इंटिजर्स. त्यानंतर रॅशनल नंबर्स, जे आपण पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये दर्शवतो, ते असतात रॅशनल नंबर्स. आणि इरॅशनल नंबर्स म्हणजे ज्यांना आपण डिवाईड केलं तर त्यांचा भागाकार वाढत जातो, त्याचा कधी संपत नाही भागाकार. आणि हे सर्व नंबर्स मिळून असतात रिअल नंबर्स. Thank you.
हं, सांगा सांगा सांगा, उठा.
अल्जेब्राईक आयडेंटिटीज म्हणजे एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर ए अधिक प्लस म्हणजे ए मायनस बी असं. मग एचा वर्ग अधिक बीचा वर्ग बरोबर त्याचा formula A plus B square minus two A B किंवा ए वजा बी अधिक दोन ए. अशा प्रकारे.
मीन्स ऑफ या शेपचे नाव आहे आणि त्यांची आकृती.
रेक्टँगल कसं दाखवणार?
चालतंय.
आणि स्क्वेअर चारही बाजू.
आकार येऊन जातात, जसं की आपण दररोजच मॅथचे आकार पाहतो.
होल नंबर, नॅचरल नंबर, ह्या सगळे नंबर रिअल नंबर.
म्हणजे आपण पाठीमागं म्हणजे हा
सांगा.
अल्जेब्राईक आयडेंटिटीज म्हणजे ह्याचा एचा वर्ग वजा बीचा वर्ग, ह्याचा formula A plus A minus B असं असतो. त्याचप्रमाणे ह्याचा
शेप्स आहेत आणि त्याची नाव आहे.